हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि कालमर्यादित विभागासाठी एका भरतीबाबत परिपत्रक जारी झालेलं आहे, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादित क्रमांक प्रशी पोशी भरती SEBC आरक्षण 701 2018 248 संदर्भसुद्धा दिलेला आहे. पहा, दिनांक विषय दिनांक 1/1/2019 ते 31/12/2019 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवण्याबाबत उपरोक्त संदर्भ विषयाबाबतच्या या कार्यालयाच्या संदर्भातील दिनांक 19/2018च्या परिपत्रकीय ज्ञापनान्वये दिनांक 1/1/2019 ते 31/12/2019 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या प्रवर्गनिहाय पदांची माहिती मागवण्यात आली होती. त्यानंतर दिनांक 5/12/2018 ते 19/12/2018च्या शासन निर्णयास अनुसरून सामाजिक व शैक्षणिक मागास SEBC प्रवर्गासह सुधारित माहिती या कार्यालयाच्या दिनांक 9/1/2019च्या ज्ञापनान्वये मागवली होती. त्यानंतर आता शासनाने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण लागू केले आहे. त्यामुळे पोलीस घटक प्रमुखांनी यापूर्वी या कार्यालयास पाठवलेल्या माहितीमध्ये बदल होणार आहे. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचा क्रमांक पोमस 6 पोलीस शिपाई भरती 2019 11/2019 दिनांक 4/2/2019च्या बिनतारी संदेशान्वये दिलेल्या निर्देशानुसार आंतरजिल्हा बदलीसाठी प्राप्त झालेल्या अर्जाबाबत विहित मुदतीत कार्यवाही करून त्यामुळे रिक्त होणाऱ्या पदांचाही समावेश करून भरती प्रक्रिया राबवून भरण्यात येणाऱ्या पदाबाबत सोबतच्या प्रपत्रातील माहिती दिनांक 7/2/2019पर्यंत न चुकता ईमेलद्वारे या कार्यालयास पाठवावी अशी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती आहे. असं या ठिकाणी हे परिपत्रक अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आले असून प्रति सर्व पोलीस आयुक्त बृहन्मुंबई लोहमार्ग मुंबईसह सर्व पोलीस अधीक्षक लोहमार्ग, सर्व समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 ते 16. त्याचबरोबर पोलीस शिपाई भरती 2019साठी उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदांचा तपशील दर्शवणारे विवरणपत्रसुद्धा आहे. म्हणजे जाहिरात या पद्धतीने येणार आहे. कप्पीकृत आरक्षण असणार आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ एकूण. त्याचबरोबर अजा, अज, विजा अ, भजब, भजक, भजड, विमाप्र, इमाव, SEBC, EWS. EWS म्हणजेच या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 10% आरक्षणाचा सुद्धा कॉलम या ठिकाणी असणार आहे. आणि त्यानंतर खुला आणि एकूण अशा पद्धतीने हे विवरणपत्र आणि रिक्त पदांची जाहिरात लवकरच आपणाला पाहायला मिळणार आहे. पण सध्या तरी 10% आरक्षणामुळे या भरतीला थोडाफार विलंब होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.